उपमुख्यमंत्री तसंच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले अजितदादा पवार यांचा बारामती ह्या ठिकाणी विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडल्याचं आपण पाहिलेलं आहे. या घटनेनंतर आता हा घात की अपघात आहे याची चौकशी झाली पाहिजे. याचबरोबर नेमका हा काय प्रकार आहे हा सर्वसामान्य जनतेच्या समोर आला पाहिजे. ह्याविषयी प्रसारमाध्यमाशी बोलताना गेवराई मतदारसंघाचे आमदार असलेले विजयसिंह पंडित नेमकं काय म्हणाले आहेत तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया.
नाही, आता हे बघा कसं आहे, राष्ट्रवादी परिवार आणि त्यामध्ये काम करणारे विधिमंडळाचे सदस्य असतील किंवा राज्यस्तरावर काम करणारे प्रमुख नेते असतील, यांनी सगळ्यांनी एक निर्णय सर्वानुमते घेतलेला निर्णय तो होता. आणि शेवटी जे काही आहे, आज राज्य सरकारमध्ये तीन पक्षांचं सरकार आहे, महायुती सरकार आहे. आणि अशा वेळेस जे काय आहे विधिमंडळ पक्षाची बैठक, गटाची बैठक पूर्ण त्या ठिकाणी मुंबईला झाली आणि सर्वानुमते विधिमंडळ पक्षाचं गटनेतेपद हे सुनेत्रा वहिनी साहेबांकडे देण्याचा निर्णय होऊन त्याच्यानंतर जे काय आहे उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी जी दादांवर होती ती वहिनी साहेबांकडे देण्याचा निर्णय सर्वानुमते झाला आणि आता आपण त्याच्यातनं पुढं आलेलो आहोत.
राजे.
नाही, आता बघा काय, संपूर्ण राष्ट्रवादी परिवार आणि महाराष्ट्र मी म्हणल्याप्रमाणे अतिशय ह्याच्यामधनं इतका शॉकमध्ये गेलेला त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय की छोटे छोटे मुलंसुद्धा नुसतं ते अजितदादांचे व्हिडिओ, त्यांचे मोबाईलवर असणारे, समाज माध्यमावर असणाऱ्या सगळ्या गोष्टी पाहून ते म्हणजे छोटे छोटे मुलंसुद्धा ज्यांना काही कळत नाही ते त्या ठिकाणी रडतायत. अशा वेळेस संपूर्ण आमच्यासाठी खूप मोठा धक्का आहे. म्हणजे मी अजूनसुद्धा मला काही लक्षात येत नाही की असं म्हणजे कसं काय होऊ शकतं म्हणून. म्हणजे मन जे काय आहे मान्यच करायला तयार नाही की अशी गोष्ट होऊ शकते. तुम्ही बघा, आत्ता मागं एक महिना झालं दादा इथं बीडमध्ये आले, सहकार भवनाच्या सहकार संकुलाच्या भूमिपूजनाच्या पूजनाच्या कार्यक्रमाला. त्यावेळेस आल्यानंतर आम्ही त्यांचे शहरामध्ये संपूर्ण शहर हे बीडकरांच्या माध्यमातून आभाराचे बॅनर्स त्या ठिकाणी बीडकरांच्या आभाराचे बॅनर लावले. त्यावेळेस दादा मला म्हणले, अरे शहर पूर्ण जे काय आहे अशा पद्धतीनं किती हे म्हणजे बॅनर्स लावलेले आहेत.
मी म्हणलं की बाबा बीडकरांचे आभार मानणं गरजेचं आहे दादा, असं माझी गाडीत त्यांची चर्चा झाली. त्याच ठिकाणी जर का अशा पद्धतीनं आम्हाला दादांच्या श्रद्धांजलीचे बॅनर लावावं लागते तर ते आम्हाला म्हणजे हे विचार करण्याच्या पलीकडची गोष्ट आहे. त्यामुळं आपल्या आपल्या पद्धतीनं जे काही राष्ट्रवादीमध्ये काम करणारे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, हे त्या ठिकाणी त्यांना वाटतं की असं कसं होऊ शकतं, त्याच्यामुळं ते ह्याची चौकशी शेवटी होईल, चौकशी समिती गठीत होईल, सगळ्या गोष्टीची शहानिशा त्या ठिकाणी होईल आणि जो काही विषय नेमकं काय झालंय हे कळायलाच मार्ग नाही. म्हणजे अवघ्या अक्षरशः एक दहा पाच सेकंद जरी तेवढे जर का ते दुर्दैवी जो काही तो काळ होता तो जरी तेवढा जर हे झाला असता तर ते त्या एअरस्ट्रीपवर जे काही आहे त्या विमानतळावर त्या एअरस्ट्रीपवर तिथं ते विमान लँड झालं असतं. कारण मी तिकडं जाऊन मी त्या घटनास्थळावर जाऊन पाहणी केली, पाहिलं की नेमकं काय आहे, तर तिथं लक्षात येतं की फक्त एक दोन पाच सेकंद तेवढे जर का दुर्दैवी टळले असते तर ते विमान त्या धावपट्टीवर त्या एअरस्ट्रीपवर जे काय आहे लँड झालं असतं. त्याच्यामुळं आम्ही सगळेच जण याच्यामधनं काय नेमकं झालेलं आहे, विमानात खराबी होती का काय नेमकं झालंय याच्या बाबतीतलं जे काही सत्य आहे ते समोर आलं पाहिजे, यासाठी लोक मागणी करतायत, याची चौकशी होईल आणि समोर सगळ्या गोष्टी निश्चितपणाने येतील.
घातपाताची शक्यता वर्तवली जाते. तुम्ही विशेष काही मागणी करणार आहात का? वरिष्ठांना भेटणार आहात या संदर्भात मुख्यमंत्र्यांना वगैरे?
नाही, आम्ही सगळ्यांनी आमचं जे काही विधिमंडळ पक्षाची बैठक जी काही झाली त्याच्यामध्ये आम्ही सर्वानुमते आमची त्याच्यावरही एक मत झालं की ह्याची वरिष्ठ पातळीवर या अपघाताची चौकशी ही झाली पाहिजे आणि ज्या काही गोष्टी आहेत, जे काही घटना घडली आहे ते सर्व महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. आणि आता त्याच्यामध्ये ब्लॅक बॉक्स जो काही आहे त्याच्यातनंही सगळ्या गोष्टीचा उलगडा होणार आहे, काय काय नाही त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी या येणार आहेत. नेमकं इंजिनमध्ये खराबी आली होती, त्याच्यामध्ये पूर्ण त्या कॉकपिटमधला डाटा, त्याच्यामधलं व्हॉइस रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग सगळ्या गोष्टी समोर येतील आणि सत्य लोकांच्या समोर येईल. नाही, उद्या जे आहे बीड शहरामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत अस्थि कलशाच्या दर्शनाचा कार्यक्रम हा तिथं ठेवण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानंतर ठीक चार वाजता जे काय आहे त्या अस्थींचं विसर्जन जे काय आहे गोदावरी नदी पात्रामध्ये राक्षसी क्षेत्र राक्षस भुवन या ठिकाणी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी जाऊन करणार आहोत.
अ, पालकमंत्री म्हणून अ, पहिला दौरा कधी असणार आहे, त्यासाठी काही नियोजन करण्यात आलेलं आहे का? कशा पद्धतीनं हा दौरा राहील किंवा मध्यंतरी बीडची बारामती करू असं आश्वासनही दादांनी दिलं होतं, त्या अनुषंगानं ही जबाबदारी कशी काय पार पाडतील, तुमच्या कशा अपेक्षा राहणार आहेत?
परवाच्या दिवशी दोन दिवसापूर्वी मी स्वतः बारामतीला गेलो होतो. अतिशय दुःखद अशा ह्याच्यातनं सर्व पवार कुटुंबच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत ते त्या ह्याच्यातनं जात आहेत. त्यातनं तरी मी बारामतीला गेल्यानंतर मी आदरणीय वहिनी साहेबांना बोललो, त्यांनी मला धीर दिला की तुमच्यासारखे तरुण कार्यकर्त्यांकडनं दादांच्या खूप अपेक्षा होत्या, तर आपल्याला तो दादांचा एक कामाचा वारसा पुढं न्यायचा आहे. मी त्यांना त्याच वेळेस बोललो होतो की आपण बीडची जबाबदारी ही आपण घेतली पाहिजे वहिनी साहेब, आणि त्यांनी ते मान्यही त्या दिवशी केलं होतं. आज त्यांच्यावर जबाबदारी आलेली आहे. आजच तशा पद्धतीचं एक जी आर परिपत्रक त्या ठिकाणी निघालेलं आहे. येत्या काही काळामध्ये आता बाकी सध्या सर्व पवार कुटुंबीय आम्ही सगळे दुःखातच आहोत. संपूर्ण राज्यामध्ये सगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी अस्थिचं दर्शन सध्या तो या आठवड्यामध्ये तशा पद्धतीचं एक नियोजन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये लवकरच वहिनी साहेबांचा दौरा पालकमंत्री म्हणून बीड जिल्ह्यामध्ये निश्चितपणानं होईल. आणि दादांनी जे स्वप्न पाहिलं होतं बीडच्या बाबतीत, त्यांनी नगरपालिकेच्या वेळेस दोन सभा बीडमध्ये घेतल्या आणि वेळोवेळी ते सांगायचे बीडची बारामती का होऊ शकत नाही, फक्त आपली इच्छाशक्ती पाहिजे आणि नक्कीच ती बीडची बारामती करण्याच्या दृष्टिकोनातून तसे कामं या शहरामध्ये बीड जिल्ह्यामध्ये करू असं दादां त्यावेळेस बोलत होते. दादांनी विश्वास बीडकरांना दिलेला, नक्कीच दादांनी दिलेला विश्वास तो सार्थकी लावण्याचं, ते पूर्णत्वाकडे नेण्याचं, बीडची गा बारामती करण्याच्या संदर्भात वहिनी साहेबांच्या नेतृत्वाखाली नक्कीच आम्ही त्या ठिकाणी करू. शेवटी जे काही आहे अजितदादांचं नाव सुनेत्राताई अजितदादा पवार हे त्यांच्या पाठीमागे लागतंय आणि हेच काम करण्यासाठी आम्हाला सगळ्याला ऊर्जा आहे. संपूर्ण जी काही टीम आहे तीच टीम आहे. दादांची जी काही टीम काम करणारे सगळे ओ एस डी असतील, सगळे पी एस असतील किंवा त्यांचे जे काही कन्सल्टंट असतील, जे बीडच्या बाबतीतलं ट्रिपल I T centre असू द्या किंवा सायन्स पार्क असू द्या किंवा तुमच्या नाट्यगृहाच्या बाबतीतलं एक त्याचं पुनर्जीवन करण्याच्या बाबतीत रिन्युएशनच्या बाबतीतला विषय असू द्या, दादांचं खूप सारखं म्हणायचे दादा की हा जो काही जालना रोड आहे हा बीडमध्ये शहरामध्ये एंट्री करत असताना महालक्ष्मी चौकापासून ते थेट आपल्या शिवछत्रपतींच्या तुमच्या पुतळ्यापर्यंत हा अतिशय चांगल्या पद्धतीचा रोड हा झाला पाहिजे, दुभाजक चांगले असले पाहिजेत आणि त्याचं ब्युटिफिकेशन करायचं आहे, चांगला तो रोड करायचा आहे महालक्ष्मी चौकापासून ते शिवछत्रपतीच्या पुतळ्यापर्यंत. तर या सगळ्या गोष्टी जे काय आहे निश्चितपणानं आम्ही याचा पाठपुरावा करू आणि पूर्णत्वाकडे नेऊ.
राजे, आपण जर पाहिलं तर अतिशय वेगळ्या परिस्थितीत सुनेत्राताईंना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी लागली.